C Marathi, चर्चाही होणारच.
नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास ओजस्वी आणि तेजस्वी आहे. इथल्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराज एक बहुआयामी एक व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या पराक्रमाच्या गाथा गौरवशाली आहेत. दूरदृष्टी, नियोजन, परोपकारी वृत्ती अशा अनेक गुणांतून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं असं सांगून छत्रपती शिवाजी महाराजांच्या लढाई प्रसंग सांगितले. छत्रपती शिवाजी महाराजांचा विद्यार्थ्यांनी आदर्श घ्यावा असं प्रतिपादन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य फक्त भारतासाठी मर्यादित नसून ते जगाचं प्रेरणास्थान असल्याचं सांगितलं. तसेच किल्ले संरक्षण, ऐतिहासिक वस्तूंची जोपासना, थोरांचा आदर्श घ्यावा असं सांगून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आजच्या युवकांसाठी आदर्श आहेत. इतिहास समजून घ्यावा आणि या इतिहासातून नवीन युवक घडावा असं सांगून सदरचे व्याख्यान विद्यार्थ्यांना पुढील आयुष्यासाठी नक्कीच उपयोगी पडेल असा आशावाद व्यक्त केला. प्रसंगी स्वर्गीय शिवाजीराव देशमुख सौ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रसंगी मान्यवर यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक सहाय्यक शिक्षक यशवंत बोराट यांनी केलं तर आभार सहाय्यक शिक्षिका पी आर कुंभार यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका सुष्मिता शिंदे यांनी केलं. सदर व्याख्यान कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष माननीय प्रतापराव देशमुख, शाळा समितीचे चेअरमन हर्षवर्धन दादा देशमुख, निवासी शिक्षण संकुलाचे अधीक्षक विजयसिंह देसाई, मुख्याध्यापक एस टी गावडे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.